सकाळ सकाळ, शुभ सकाळ मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप खूप मजेत असाल. तर आज सकाळ झाली सुरुवात आपली ब्लड कलेक्ट करणारे आले होते त्यांच्यापासूनच. तर बघू शकता तुम्ही. आणि इथे आजही त्यांना ब्लड माझं काढता नाही आलेलं.
हॅलो, गुड मॉर्निंग, कशा आहात फ्रेंड? I hope तुम्ही खूप खूप मजेत असाल. तर आज सकाळी सकाळ झाली केव्हाचीच, पण माझं काहीच आवरून झालेलं नाही आहे. मेन म्हणजे मी आत्ता जस्ट जस्ट
मम्मी, मम्मी, काय भेटलं?
चहा घेतला. काय काय नाही बिचारच. तर आता तिचे पप्पा गेले, वाजले 9:45. आज बी सलाईनवाले टोचणारे आले होते, I mean blood collect करणारे आले होते. आजही त्यांना काही सापडलं नाही आहे. बघूया आता उद्या परत ठेवलं आहे. रोज एवढा वेळ उपाशी राहायचं, प्लस मेन म्हणजे कामं राहतात. उद्या तर सुट्टी घेणार आहे, त्यामुळे टेन्शन नाही. बघूया उद्या काय होतं. पण आता माझं घरात काही झालेलं नाही. फक्त आता बघा, तुम्हाला दाखवते मी. सकाळी सकाळी टिफिनची तयारी झालेली आहे. आज ना डब्यांना बनवलं आहे मी. हे बघा, उसळची भाजी, राईस झालेला आहे, अख्खा किचन भरलेला आहे. काय करणार, काल पण राहून गेलं कामं. आणि आता पटकन या खोकल्यामुळे ना जाम झाली मी. आणि आमची मायपाय सुट्टी घेऊन घरी थांबली आज. सई दिदी नाही चालली तर मी पण नाही जाणार. या प्रकार आता काय नाही सांग का सगळ्यांना. हा काय हा मान हलती दिसते, सांग. तिलाही वेळ झाला. काल पण तसंच झालं, आज पण तसंच झालं. चला आता आपण कामाला सुरुवात करूया. पहिले मेन म्हणजे मला डबे बनवायचे, पोळ्या बाकी आहे, पोळ्या करून भरून ठेवायचे आहे. मग भांडे झाडू फरशी करून मग द्यायला जाईल.
चलो.
अजून ड्युटी माझ्याकडे द्यायला जायचं. तसं शूट तर नाही करता येत मला, पण मी शूट करण्याचा प्रयत्न करेल तुमच्यासाठी. प्लीज सपोर्ट करा गाईज, खूप गरज आहे. तुम्ही सपोर्ट केला तरच मी पुढे जाईल असं वाटतंय मला. आणि ही खरी गोष्ट आहे की तुमच्या सपोर्टशिवाय काहीच नाही. हां, बोरिंग असतील माझे ब्लॉग, I hope bore वाटत असतील तर तसं सांगा, काही चेंजेस करायचे, काही वेगळं काही करायचं. तसं करायचं खूप प्लॅन असतं, पण पोरांमुळं होत नाही.
बघूया. खूप काही शिकायचं असतं, खूप काही शिकवायचं असतं. आणि आमचं पूत जाऊन झोपून घ्यायचं. तर मी तयार झाली आहे आणि आबा किती राडा सोडून चालली आहे. काय करणार, पर्याय नाही आहे. डबेला जायचं आहे, बॅग भरली आहे, 2 टिफिन पण झाले. हां, बघितले माहीचे मोठे मोठे नाखून. तर चला त्या डबे देऊन द्यायला चालली आहे. जमलं तर शूट करायची शक्यता ना मी कमीच आहे, पण आल्यानंतर तुम्हाला भेटते. आणि सई थोडं खाते. चला, काय चाललंय? खरं बोल, होमवर्क केला का?
नाही.
कधी करशील? पोरींना क्लासमधनं सोडून आली आहे आणि आता आपल्याला स्वयंपाक करायचा आहे. भांडे घासून गेलेले ते बाकीचे कामं बाकी आहे, पण कामं काही चुकणार नाही. तर चला कामं करूया. आज ना मी तुम्हाला रेसिपी शेअर करण्याचा प्रयत्न करते. आज बनवते आपण पावभाजी आणि भोपळ्याचे थालीपीठ खानदेशी पद्धतीने. I hope तुम्हाला रेसिपी आवडेल. तर चला आपण स्टार्ट करूया. तर इथे माझा किचन आत्ताच धुतलेला होता, कारण मी भांडे आत्तापर्यंत घासले होते. तर किचन ओटा ओलाच होता आणि डबे जागा नाही पुरली म्हणून किचन ओट्यावरच ठेवलेले होते. ते उचलून आता मी बाहेर ठेवून येते. कुकर घेऊन आली आहे, कारण की आपल्याला स्वयंपाकाची बी तयारी घ्यायची. फडकं आणलं होतं, पूर्ण किचन ओटा पुसून घेते, कारण पाणीच पाणी आहे. खूप पाणी होतं, त्यामुळे मी इथे पुसून घेतलं. आता स्टँड जे लावून घेते गॅसचे आणि मधले बर्नर पण लावून घेते. तुम्ही बघू शकतात. आता इथे ना मी कढई ठेवते. आता ही बघा तुम्ही, मी कढई ठेवली आणि गॅसही चालू करून दिलेला आहे. आणि इथे बघा आपल्याला घ्यायचं आहे बाजरीचं पीठ. आता आपण बनवतोय खानदेशी पद्धतीने भोपळ्याचे थालीपीठ, तर त्याला खानदेशी पद्धतीनेच घ्यावं लागेल. इथे मी घेतलं आहे बाजरीचं पीठ, थोडंसं डाळीचं पीठ आणि इथे गव्हाचंही पीठ ॲड करू शकता, पण आज मी नाही केलेले, फक्त बाजरी आणि डाळीचं पीठ केलेले आहे. चाळून घ्यायचं आहे आपल्याला आणि बारीक गॅसवर किंवा फुल गॅसवर बी करा, पटकन भाजून घ्यायचं आहे, जाळायचं बिलकुल नाही आहे. तर इथे प्रोसेस होऊ राहिली, त्यामुळे मी इथे अजिबात लुडबुड करत नव्हते, कारण की मी काहीतरी काम करत होती त्या टायमाला आणि माझं लक्षच नव्हतं की पिठाचं काय करते आणि काय नाही. तर बघा थोडंसं लागलं पण होतं खाली कढईला. तर या प्रकारे असं मस्त भाजून घेतलेलं आहे आणि भाजलं जातं बरं का, भाजलं जात नाही असं नाही, छान भाजलं जातं, वास पण भारी येतं भाजले गेल्या का पिठाचं. आता फ्रीजमधनं काढलं आहे भोपळा, फ्लावर, शिमला, वाटाणा, टमाटा. आता माझ्याकडे एवढेच 2 टमाटे शिल्लक राहिले होते आणि हे वाटाणा आहे, भोपळा आहे, सगळंच आहे. हे आपल्याला ना मस्तपैकी कट करून टाकायचे कुकरच्या भांड्यामध्ये. तर इथे मी आता गॅसवर पाणी ठेवलं आहे गरम करायला, कारण की फ्लावर आपल्याला गरम पाण्यात उकळून घ्यायची. आता तुम्ही म्हणाल एवढं कुकरमध्ये लावते आणि गरम पाण्यामध्ये फ्लावर का उकळते, कारण फ्लावरला ना बारीक किडे असतात, अळ्या असतात, त्या मरून जाव्या म्हणून आपण सगळेजण पहिल्यापासूनच फ्लावर उकळून घेतो. त्याचप्रमाणे मी फ्लावर उकळून घेणार आहे, उकळून झाल्यावर काढून पण घेणार आहे. आता इथे मला चहा पण प्यायचा होता, मी चहा ठेवत होते एकीकडे, कारण की खूप थकलेली होती मी. आता इथे मोठे मोठे तुकडे करून टाकले, काय बारीक बिरीक नाही केलेले मी बरं का. तर हे फ्लावरचा गड्डा बघू शकता आणि तो कट करून घेते आणि ते तुकडे टाकून देते मी गरम पाण्यात, तो शिजून जातात. आणि इथे टमाटे शिमला धुवून आणते आणि आता कट करायला सुरुवात करूया. तर मधला भाग काढून घेतला आणि कट करून घेतलेला आहे मी शिमला पण. आणि ही एक शिमला होती ती कट करून घेते मी, मधल्या बियांचं काढून घ्यायचं आहे आणि कट करून घेते. मोठे मोठे तुकडे करते कारण की असे मॅशरने मॅशच केलं जाणार आहे. टमाट्याचे 2च तुकडे काढले आणि आता कुकरच्या भांड्यात टाकून घेते. हा वाटाणा आहे, तो वाटाणा धुतल्याशिवाय नाही करता येणार, म्हणून पातेलं घेतलं म्हणजेच बाऊल, त्याच्यामध्ये टाकलं, पाणी टाकलं, धुवून घेतलं व्यवस्थित. आणि हे बघा आता लास्टला मी बटाटे सोलते, कारण मला बटाटे मेन इंग्रेडियंट आहे आणि ते किसून घेते चांगले. तुम्ही बघू शकता काळा निळा बटाटा पूर्ण पांढरा झालेला आहे.
बघा, सगळे बटाटे सोलून झालेले आहे आणि आता त्याचे 4 भाग करून टाकून देऊ शिजायला. प्रत्येकाचे 4 भाग करायचे आहे, जाडे जाडे, छोटे मोठे बारीक असं काही नाही आहे. आता याच्यात आपल्याला पाणी टाकायचं आहे नॉर्मल, कारण शिजायलाही पाणी लागेल. आणि इथे गॅसवर मी पातेलं होतं ते बाजूला केलं आणि कुकरला झाकण लावून ठेवून दिलं.
तर आता वाजले 5:45 आणि मी आता माहीला सईला घ्यायला चालली आहे. मला झाडू मारायचा आहे. ॲक्च्युली घरात मारला गेला आहे हो, पण बाहेर मारायचा आहे. आता तिकडनं आल्यावर बघते झाडू मारायचं, कारण की खूप घाण आहे. नाही तर 5 मिनटं आहे, झाडू मारूनच घेते. तर चला शेवट शेवटला जाता जाता हे बी काम करून घ्यावा. आणि भाजी शिजून झालेली आहे, पीठ भाजून झालेलं आहे. तिकडनं येऊन बाकीची प्रोसेस करू. वेळ कसा जातो तेच कळत नाही मला, लय वेळ होऊन जातो. काय करू आता, चला.
10 मिनटं होते वेळ, म्हणून मी आता दरवाजा उघडून घेते. खूप घाण झाले असं वाटतच नाही झाडू मारून गेलेले, त्यामुळे मी आता खूप झाडू मारते. तुम्ही बघू शकता इथूनच तुम्हाला दिसतंय किती धूळ आहे, किती घाण आहे. मी आता झटकून झटकून घेतले आणि घाण आता जवळजवळ काढून घेते आणि एक साईडला लावून देते. उद्या ते येतील तेव्हा त्यांना बोलेल आणि ते झाडूनही घेऊन जातील. तर इकडे मी लावून देते आता झाडू. आता बघा झाडून झाले, पायपुसणं व्यवस्थित केलं, मध्ये आली, कारण की शेजारी फर्निचरचं बी काम चालू आहे, त्यामुळे खूप घाण होते. आणि आता आपलं काम झालेलं आहे, चला निघूया. कॅमेरा मी चालू करायची विसरली, तर तेल टाकलं गेलं तर मोरी झाल्या त्या टडटडून. तर कॅमेऱ्याची आठवण आली तेव्हा फोन घेतला आणि लावला पहिले. तर त्याच्यात आता जिरं आणि हिंग टाकून मी कांदा चिरलेला टाकलेला आहे बारीक. छान प्रकारे फ्राय करायचं आहे आपल्याला, मध्ये मध्ये हलवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता बारीक गॅसवर मस्त कांदा फ्राय होऊ राहिला. कांदा फ्राय झाला आहे, मसाला फ्राय झाला आहे, त्याच्यात आपल्याला टाकायचा पावभाजी मसाला. तर सुहानाचा पावभाजी मसाला मी यूज करते इथे, त्याचा खूप छान टेस्ट येते. म्हणजे खूप जास्त मसाले मसाले नाही लागत, तर कमीच लागतात, खूप छान बनतो. आणि इथे बघू शकतात भाजी टाकून घेते मी सगळी. मोहित माझ्या मामाचा मुलगा, त्याचे फ्रेंड सगळेच चांगले. तर इथे आता बघू शकता तुम्ही विठ्ठल आपली पावभाजीची भाजी झालेली आहे आणि त्याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे, मिक्स करून पातळ करायची आहे, जास्त घट्ट जीवावर जाईल. तर इथे मी आता कुकरमध्ये पाणी टाकून हिसळून घेते आणि तेही पाणी भाजीमध्ये टाकून घेते आणि चाळून घ्यायचं आहे. मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि छान मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघू शकता आता तोपर्यंत मी कांदे कापते. वाटलं होतं की मस्त काहीतरी काम चालू करा आजपासून, पण काही नाही. तर आता इथे माझी सयोराणी फरशी पुसते, कारण तिला फरशी पुसायला लावली होती, ती फरशी पुसून घेते. तुम्ही बघू शकतात. तर एकीकडे जे आपण पीठ भाजून घेतलं होतं ते घेतलेलं आहे कढईत, त्याच्यात भोपळा किसून घेतलेला आहे, कांदा, हिरवी मिरची, लसूणची पेस्ट बनवलेली आहे आणि सोबतच आता याच्यामध्ये मीठ टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता सगळं मीठ टाकल्यानंतर मिक्स करून घेते मी. पीठ खाली घेतलेलं आहे, मिक्स करते. मिक्स झालेलं आहे. तर साहेब आमचे कांदा कापत होते आजच्या दिवस, कारण मी खूप थकली म्हणून. आणि इथे मी पावला बटर वगैरे लावत होते. तर छान मस्तपैकी आता दोघं साईड भाजून घेईल, मग निवांत तुम्हाला भेटेल. असं वाटतंय कधी की मी कधी निवांत राहील, एक बी काम नाही राहणार आणि तुमच्याशी शांत गप्पा मार होत नाही आहे. आता पाव भाजून घ्यायचे दोघं साईड सेम. कांदा बारीक चिरलेला आहे माझ्याकडे, आता पाव काढून घेतलेले आहे. तर इथे मी जेवणाचं ताट रेडी केलेले आहे.
तर फ्रेंड्स, आता आपण ब्लॉगचा एंड करतो आहोत. तर तुम्हाला सगळ्यांना गुड नाईट. उद्या खूप छान छान ब्लॉग येईल. I hope तुम्हाला खूप आवडेल. आजचा जर ब्लॉग आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय, गुड नाईट.